याती कुळ माझे गेले हरपोनी, याती कुळ माझे गेले हरपोनी,
याती कुळ माझे गेले हरपोनी, याती कुळ माझे गेले हरपोनी,
हो याती कुळ माझे गेले हरपोनी, याती कुळ माझे गेले हरपोनी,
याती कुळ माझे गेले हरपोनी, याती कुळ माझे गेले हरपोनी.
श्रीरंग वाचोनी आणुने, श्रीरंग वाचोनी आणुने, किती वजिकवाल माझ्या वेळोवेळा, किती वजिकवाल माझ्या वेळोवेळा,
किती वशिकवाला माझा वेळोवेळा, किती वशिकवाला माझा वेळोवेळा.
वा वा वा. याती कुळ माझे गेले हरपोनी. घर विसरले, धंदा विसरले, काम विसरले, सासूला विसरले, सासऱ्याला विसरले, जावाला, नंदाला, सगळ्याला विसरले. बाई, कळालं आम्हाला तुम्ही धनंद गावचे आहेत म्हणून, पण नेमकं कोणाच्या घरचे आहेत तुम्ही, कोणाच्या कुळातले आहेत तुम्ही? म्हणली बाई आता कुळ बी विसरले, कोण्या जातीचे ती बी विसरले, आता जात बी राहिली नाही म्हणे मला. हा. जात जातीचं सुद्धा भान नाही राहिलं. या ती कुळ माझे गेले हरपोनी. आता पत्ता सांगावा कसा तिचा, नेमकी कोणाची आहे, कशी कळायची कुठली आहे म्हणून नेमकी? हा, अंदाज लावला धनच गावची, पण नेमकी कशी कळायची कोणाच्या घरची बाई ही, हुकली आहे ही, पण अंदाज कसा लावायचा? ऐका महाराज, ती म्हणते सगळं विसरले, जात कुळ सगळं, घराचा पत्ता तरी सांग, गल्लीचा नंबर तरी सांग, आम्ही संपर्क करतो, कुठून तरी फोन नंबर घेतो आणि सांगतो ही बाई ही विसरली, हरपली, हिला घेऊन तुम्ही जा म्हणून. ती म्हणली बाई आता हे सांगायला काहीच राहिलं नाही माझ्याकडं, कुळ राहिलं नाही, जात राहिलं नाही, घराचा पत्ता नाही, हो सासरा कोणन काय कोणन काहीच कळत नाही. एवढंच नाही कैलास महाराज, तिला विचारलं बाई तुझे कुणी नातेवाईक दुसरे कुणी? ती म्हणली ते बी काही कुणाचं काही सांगता येत नाही, मी कोण आहे हे मला काहीच कळना. अहो मी कोण आहे हे तुम्हीच मला सांगा, मी कोण आहे. ती म्हणते मी कवनाची मज सांगा कोणी, वराड आली या वराडिनी.
वराडे आली वराडिनी.
आता बघा ना सज्जनो, विसरत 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 ती स्वतःला सुद्धा विसरून गेली. ती कोण आहे हेच बी तिला कळना. आणि एवढ्यावर नाही, पुन्हा नंतर नंतर तर ना सज्जन हो, ते देवाचं वेडच इतकं चक्कर मध्ये ती अडकली होती माझ्या कृष्ण परमात्म्याच्या. नंतर तिला तिचं देह भान सुद्धा राहिलं नाही, सुध बी नाही बुध बी नाही, काहीच नाही.
मैं तो सुध बुध खोई तेरे प्यार में,
प्लेन
मैं तो
काय म्हणते ती गवळण ऐका सज्जन हो, याती विसरले, कुळ विसरले, देह भान विसरून गेलेले मी, सगळं घरदार कामधंदा सगळं विसरले. एवढंच नाही, मी आता मी कोण आहे हे सुद्धा विसरले. सांगा म्हणे मी कोण आहे, बोला.
ह भ प शिवानंद महाराज शास्त्री, Chitrakutdham ऑफिशियल. ह भ प शिवानंद महाराज शास्त्री, Chitrakutdham ऑफिशियल.
मैं भूली
वा वा वा,
घर जाने बाट,
हा हा,
मैं भूली घर जाने बाट,
मैं भूली
क्या बात.
घर जाने बाट, मैं भूली घर जाने बाट,
मैं भूली घर जाने बाट, मैं भूली घर जाने बाट,
हाँ मैं भूली घर जाने बात, मैं भूली घर जाने बात.
गोरस बेचन आई आट, गोरस बेचन आई आट, गोरस बेचन आई आट, कान्हा रे मन मोहन लाल, कान्हा रे मन मोहन लाल.
वा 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 वा, क्या बात आहे. समाधी लागायसारखं गोड गाणं आहे पहा कैलास महाराजाचं. काय म्हणते ती गवळण बाई, मी रस्ता विसरले. हिंदीमध्ये म्हणते, हिंदीमध्ये मैं भूली घर जाने बाट, गोरस बेचने आई हाट. कशाला आली होती म्हणे बाई इकडं तू? म्हणे बाजाराला आलते, गोरस विकायला आले होते, पण आता मी रस्ता विसरले. का रस्ता विसरलेस? तू तर रोज जाणं येणं करत होतीस आणि आज कशी विसरलेस? आज मला आज नाही झालं म्हणे, एक चार आठ दिवसापासून असंच व्हायला लागलंय, सारखं मला विसरच पडायला लागलाय. विसरल्या काम धंदा, सासू सासऱ्याची नाही
नाही मर्यादा, जावा कोणी नंदा, जावा कोणी नंदा,
कोणी जावा कोणी कोणी जावा कोणी वृत्ती वेधिली परमानंदा हो
नंदा रे नंदा रे नंदा, पावा गोंगडी घेऊन पाय, पावा गोंगडी घेऊन पाय,
हे
पावा गोंगडी घेऊन पाठी, पावा गोंगडी
गोंगडी
धंदा त्यानंच करावा ज्याचं धंद्यावर लक्ष आहे, नाही तर पसारा घेऊन बसलाय आणि लक्षच नाहीत, काय कामाचं नाही तो. पसारा केवढा बी असला आणि धंद्यावर जर लक्ष नसलं तर उपयोग होत नाही. हा, धंदा त्यानंच करावा, छोटा बी असू द्या, पण शंभर टक्के लक्ष कशावर असलं पाहिजे? धंद्यावर असलं पाहिजे. त्या गवळणी म्हणतात, बाई आम्ही आमचा धंदा बी विसरून गेलो. विसरल्या काम धंदा, काम विसरलो, धंदा विसरले. एवढंच नाही, अगोदर तरी जरा भीती वाटायची, जरा उशिरा गेल्यावर घरी कुणीतरी विचारणार आहे, कुठं गेली होती, का उशीर झाला, विचारणाऱ्या घरी लोक आहेत, त्यांचा धाक होता. आता तो तो धाक बी संपलाय, तो धाक बी राहिला नाही आता. सासू सासऱ्याची नाही मर्यादा, कोणी जावा कोणी नंदा,
कोणी नंदा,
कोणी जावा कोणी नंदा, वृत्ती वेधिली परमानंदा हो नंदा.
नंदा वो नंदा.
सासू सासऱ्याची मर्यादा राहिली नाही, नंदाची नाही, कोणाचीच नाही. हो, माझ्या जीवनामध्ये आता अशी अवस्था झाली, मी काय काम विसरली, धंदा विसरले, घर विसरले, दार विसरले, सगळं मी स्वतःला सुद्धा विसरून गेले.